ठाणे गुन्हे शाखेच्या सायबर सेलने सिम कार्ड पुरवणाऱ्याला अटक, आठशे सिम कार्ड आणि तीस मोबाईल जप्त. भारतातील विविध सायबर गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या छत्तीसगडमधील तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. ऑनलाईन आर्थिक फसवणूक संदर्भातील दाखल गुन्ह्यांचे प्रमाण प्रमाणात वाढ होत आहे. सद्यस्थितीत ऑनलाईन फ्रॉड करण्यासाठी सक्रिय असलेल्या टोळक्यांकडून बनावट शेअर ट्रेडिंग ॲप्लिकेशन साईट्स तयार करून त्यांच्या शेअर ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक केल्यास जास्तीचा आर्थिक परतावा मिळवून देण्याचं आमिष दाखवून व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम आणि फेसबुक या ऑनलाईन सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला व शेअर ट्रेडिंग करणाऱ्या व्यक्तींना कॉल, मेसेजिंग, ऑनलाईन लिंक पाठवून गुंतवणुकीसाठी उद्युक्त केले आहे. याबाबत ठाणे पोलीस आयुक्तालयातील पोलीस ठाण्यामध्ये समान कार्यप्रणालीचे दाखल असलेल्या शेअर ट्रेडिंग फ्रॉडचे गुन्ह्यांचा समांतर तपास करण्याबाबत निर्देश दिले. गुन्हे करणारी टोळी ही आंतरराष्ट्रीय स्तरावर सक्रिय असून आरोपी तांत्रिकदृष्ट्या अद्ययावत कार्यप्रणालीचा वापर करीत आहे. परिणामी त्यांचा तांत्रिक शोध घेणे आव्हानात्मक असताना प्रदीप सरफरे सायबर सेल ठाणे शहर हे परिमंडळ पाच अंतर्गत पोलीस ठाण्यांमध्ये तपासाधीन असलेल्या सोळा गुण यांचा एकत्रित तांत्रिक तपास करीत असताना आरोपिताचे फसवणूक करण्यासाठी पीडित लोकांशी व्हॉट्सॲप चॅटिंगद्वारे संपर्क करीत असलेल्या मोबाईल नंबरचे सी डी आर व व्हॉट्सॲप मेसेजिंगची माहिती प्राप्त केली आहे. त्यामध्ये तीस मोबाईलमधून वेगवेगळ्या राज्यातील दोन हजार सहाशे मोबाईल सिम कार्डचे व्हॉट्सॲप छत्तीसगड, त्रिपुरा व इतर ठिकाणाहून ॲक्टिव्ह होत असल्याबाबत तांत्रिक माहिती प्राप्त झाली आहे. त्या आधारे मोबाईल नंबरची व्हॉट्सॲपकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार व्हॉट्सॲप I P हाँगकाँग येथील असल्याचं तांत्रिक तपासामध्ये दिसून आलंय. चितळसर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार चोवीस या गुन्ह्यात अज्ञात आरोपितांनी फिर्यादी यांना व्हॉट्सॲप ग्रुपवर लिंक पाठवून शेअरमध्ये चांगला परतावा मिळवण्याचे आमिष दाखवून त्यांना गुंतवणूक करण्यास भाग पाडून एकूण एकोणतीस लाख तीस हजार रुपयांची ऑनलाईन पद्धतीने आर्थिक फसवणूक केली आहे. दाखल गुन्ह्याचा तांत्रिक तपास करीत असताना अज्ञात आरोपितांनी फिर्यादी यांना व्हॉट्सॲपद्वारे संपर्काकरिता वापरलेले मोबाईल नंबरच्या तांत्रिक तपासात नमूद मोबाईल क्रमांक ज्या मोबाईल हँडसेटमध्ये वापरले होते त्यांचे I M E I number प्राप्त करण्यात आला आहे. सदर I M E आयचे तांत्रिक विश्लेषण केले असता सदर मोबाईल हँडसेट सद्यस्थितीत न्यू शांतीनगर, जिल्हा रायपूर, राज्यात छत्तीसगड येथे वापरत असल्याचं निष्पन्न झालंय. अज्ञात आरोपी त्यांची कोणतीही स्पष्ट ओळख निष्पन्न होत नसताना केवळ I M E I location trace करून तांत्रिक तंत्रज्ञानाचा वापर करून सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगलसिंग चव्हाण, सफोनी प्रदीप सरफरे व उपनिरीक्षक सुभाष साळवी व सायबर सेलचे पथक पोलीस नाईक प्रवीण इंगळे, राजेंद्र नेगी, गणेश शिल्लक यांनी आरोपितांचे गुन्हेगारी शोधून यशस्वी छापा कारवाई केली आहे.
त्या ग्रुपमध्ये तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही शेअर परचेस करा आणि शेअर परचेस सेल होतो, तुम्हाला त्यातनं प्रॉफिट दाखवला जातो. तुम्हाला आदल्या दिवशी टिप दिल्या जातात की या या तुम्ही शेअरमध्ये गुंतवणूक करा, तुम्हाला प्रॉफिट होईल. आणि त्यानंतर कधीतरी सांगतात अजून पैसे लावा, मग त्यानंतर तुम्हाला अधिकचं प्रॉफिट होईल. आणि मग ज्यावेळी तुम्ही पैसे विड्रॉ करायचा प्रयत्न करता त्यावेळी पैसे काही विड्रॉ होत नाहीत आणि तुमची फसवणूक झाल्याचं लक्षात येतो. तर आज हे जी काही इकोसिस्टीम, ही जी फसवणुकीची जी इकोसिस्टीम चालते ह्यात तुमचा सिम कार्ड आणि मोबाईल याचा जो आहे ना ह्याचा फार मोठा वाटा आहे. तर अशा पद्धतीने कोणाच्याही नावावर नसलेली इलेजिटिमेट पद्धतीने, इलिगल पद्धतीने खोट्या नावाचा वापर करून सिम कार्ड्स ही प्राप्त केली जातात आणि त्यांचा जो आहे त्यांचा या सायबर फ्रॉडसाठी वापर होतो. ठाणे शहरामध्ये मागील काही म्हणजे ऑलमोस्ट वर्षभरामध्ये ह्याचे जे आहेत शेअर ट्रेडिंग फ्रॉडचे जवळपास सोळा गुन्हे दाखल आहेत. त्याचा कन्सॉलिडेटेड तपास जो आहे हे माननीय पोलीस आयुक्त Dugale sir, additional C P Ugale sir यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सेल हे तपास करत होते. या तपासामध्ये आपण जे आहेत रायपूर रायपूरमधलं छत्तीसगडमधलं दोन आरोपी जे आहेत जगदलपूरमधनं आपण अटक केली आहेत, आफताब ढेबर आणि त्याच्यानंतर मनीष कुमार देशमुख, हे दोघं जे आहेत हे भिलाई छत्तीसगड हा इकडनं दुसऱ्या आरोपीला अटक केलेलं आहे. तर ह्यांच्याकडून आपल्याला आठशे ॲक्टिवेटेड सिम कार्ड्स, त्याच्यानंतर laptop, wifi router, mobile handset, पन्नास क्रेडिट डेबिट कार्ड, वीस चेकबुक, पासबुक, रोख रक्कम हे सगळं सापडलेलं आहे. ह्यांच्याकडनं पुढील तपास केल्यानंतर दिल्लीमधून भाईजान उर्फ हाफिज लईक अहमद या व्यक्तीला आपण अटक केलेली आहे. तर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आपल्याला हे आढळलं आहे की जे देशभरात हे जे कॉल सेंटर्स किंवा इंडिव्हिज्युअली जे काही फसवणुकीचे लोक चालतात त्यांना सिम कार्डची आवश्यकता असते. त्यांना सिम कार्ड प्रोक्युअर कुठनं करणार? तर हे लोक जे आहेत हे सिम कार्ड प्रोव्हाइड प्रोव्हाइड करतात. हे जे आहेत हे ह्यांचं नेटवर्क जे आहे हे भारतभरात सर्वत्र चेन्नईपासून दिल्लीपर्यंत यांनी लोकांना सिम कार्ड प्रोव्हाइड केलेली आहेत. याच्या बरोबरीने त्यांनी आउट ऑफ इंडिया हे जे आहेत कंबोडिया, दुबई, चायना या ठिकाणी सुद्धा यांनी सिम कार्ड्स पाठवलेली आहेत. हे आपल्या तपासात निष्पन्न झालेलं आहे.
कारवाई पोलीस आयुक्त आशुतोष धुमरे, सह पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त आर्थिक गुन्हे शाखा सायबर पराग मनरे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे सहाय्यक पोलीस आयुक्त आर्थिक गुन्हे शाखा सायबर दत्तात्रय पाबळे, सायबर सेल घटकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश वारके, पोलीस निरीक्षक प्रियांका शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगल सिंग चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप सरपरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन पाटील, पोलीस उपनिरीक्षक सुभाष साळवी, पोलीस नाईक राजेंद्र नेगी, प्रवीण इंगळे, गणेश इलक, पोलीस हवालदार चौधरी, police Naik Suhas Mhatre, police constable Sachin Sonawane, Dheeraj Gaikwad, Varsha Mane, Kishori Jadhav, Vijay Patil, Jalindra Daware, Tejas Dhondiwale यांनी विशेष कामगिरी केली असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. Lok Rajkaran bureau, Thane.